राणे हॉस्पिटल व टीम कुडाळ मान्सून रन दोन हजार पंचवीस यांच्या वतीने भव्य पावसाळी हाफ मॅरेथॉनचे आयोजन रविवार तेरा जुलै रोजी कुडाळ येथे करण्यात आले आहे. बॅरिस्टर नाथ पै शिक्षण संस्था एम I D C येथून ही मॅरेथॉन सुरू होणार असून पाच, दहा, सोळा, जे आर टेन आणि एकवीस किलोमीटरच्या शर्यतींचा समावेश आहे. सिंधुदुर्गासह मुंबई, पुणे, गोवा, कोल्हापूर, बेळगाव आणि रत्नागिरी येथून धावपटू सहभागी होणार आहेत. यामध्ये बिल लॉन मेडल विजेते प्रसाद कोरगावकर, कॉम्रेड मॅरेथॉन ब्रॉन्झ मेडल विजेते ओमकार पराडकर, आयरन मॅन डॉक्टर तेजानंद गणपती व अरविंद सावंत यांचाही सहभाग आहे. स्पर्धा पूर्ण करणाऱ्यांना मेडल व डिजिटल प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. खुल्या व वयोगटानुसार रोख बक्षिसे दिली जाणार आहेत. पाच किलोमीटर फन रेसमध्ये फक्त टी शर्ट व प्रमाणपत्र मिळेल. मॅरेथॉन मार्ग नेरूर वालावल श्री लक्ष्मीनारायण मंदिरामार्गे नदीपर्यंत जाईल आणि एम I D सीमध्ये संपेल. नाव नोंदणीसाठी संपर्क nine four two one two six one two one two किंवा W W W dot Rane hospital dot net.
Sindhudurg ओळखलं जाऊ शकतं. गेल्या वर्षी ह्या मॅरेथॉनचं जे स्वरूप होतं ते खरंच भव्य दिव्य स्वरूप होतं. ह्याही वर्षी त्याच्यापेक्षा मोठं भव्य दिव्य असणार आहे, कारण यावर्षी जे पार्टिसिपंट येणार आहेत ते त्याचा जो रीच आहे, म्हणजे तिथून येणार आहे ते अजून मोठं वाढलेलं आहे. आणि ह्या मॅरेथॉनबद्दल अजून काही गोष्टी सांगू इच्छितो की ही कमर्शियल मॅरेथॉन नाही आहे. ह्या मॅरेथॉनचा बेसिक जो पर्पज आहे ते म्हणजे लोकांमध्ये चालणं, फिरणं किंवा धावणं हे जे आहे ह्याचं एक गांभीर्य तयार झालं पाहिजे. त्याच्यामध्ये लोकांनी आपलं आरोग्य सिरियसली घेतलं पाहिजे. ह्याच्या हे एक महत्वाचा ह्या मॅरेथॉनच्या मागचं उद्दिष्ट आहे.